मी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडे, शहर अध्यक्षाकडे माझी जी मुलगी आहे भाग्यश्री रामभाऊ झांबरे, हे एल एल बी झाली, एल एम एमसुद्धा झाली आणि ती आज मुंबईच्या उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्टामध्ये प्रॅक्टिससुद्धा करून राहिली आणि तिचा उमेदवार, कारण या ठिकाणी गावाला न्याय मिळण्याकरता अत्यंत शिक्षणाची आणि कायद्याचं नॉलेज असण्याकरता ते महत्त्वाचा विषय राहील. म्हणून नगरपालिकेमध्ये जात असताना, जनतेचं काम करत असताना त्या ठिकाणी कायदा आणि शिक्षण ह्या दोन्ही गोष्टी त्या आमच्या मुलीच्या अंगामध्ये आहे. म्हणून मी या ठिकाणी त्या मुलीचा अर्ज भारतीय जनता पक्षासाठी अध्यक्ष नगराध्यक्ष हे ओपन असल्यामुळे भाग्यश्रींचा अर्ज मी पक्षाकडे दाखल करणार आहे आणि तो पक्ष योग्य निर्णय घेईल असं मला या ठिकाणी वाटते. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील.